नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला फॉल लावण्याची नवीन ट्रिक सांगणार आहे. लवकरात लवकर तुमचा फॉल कसा लावण्यात येईल यासाठी मी आज एक ट्रिक घेऊन आलेली आहे. तर बघा, सुरुवातीला फॉल लावताना आपल्याला साडीच्या उलट्या दिशेने दहा इंच मोजून घ्यायचं आहे. फॉल आपण कुठे लावत असतो हे तर तुम्हाला माहीतच आहे. पायाकडची जी साडीची साईड असते तिथे आपण फॉल लावत असतो. तर बघा, इथे दहा इंच मी मोजून घेतलेले आहे आणि हा जो फॉल आहे त्या फॉलची जी शिलाई आहे ती आपल्याला आतल्या दिशेला गेली पाहिजे अशी करायची आहे आणि सरकी जी शिलाई आहे ती वरत्या दिशेने आली पाहिजे. तर बघा, इथे थोडासा कपडा मी दुमत मारणार आहे आणि हा कपडा दुमत मारल्यावर जिथे दहा इंच आपण मोजलेले आहे तिथे ठेवणार आहे. हे आपल्याला बघून घ्यायचं आहे, सरळ दिशेनेच फॉल लावायचा आहे. जी शिलाई आहे ती आतमध्ये दबल्या गेली पाहिजे. तर बघा, इथे मी फॉल मशीनला लावलेला आहे. आता ही सर्वात मोठी ट्रिक्स, मी फॉल धुतलेला आहे पण प्रेस केलेला नाही. आत्ताच आपल्याला फॉल प्रेस करायचा नाही. हा फॉल आपल्याला पूर्ण लावून झाल्यावर डायरेक्ट प्रेस करायचा आहे. त्यामुळे तुमचा फॉल साडीला चिकटवून राहील आणि तुमच्या फॉलला कुठेही कोच येणार नाही. एकदम प्लेन तुमचा फॉल लागला जाईल, ते तुम्हाला समोर पाहायलाच मिळेल. तर बघा, सुरुवातीला जेव्हा आपण फॉल धुतो त्यावेळेस आपल्याला फॉल प्रेस करायचा नाही. प्रेस आपल्याला असा फॉल लावल्यावरच नंतरच प्रेस करायचा आहे. तर बघा, इथे मी फॉलची जी फावडी असते ती फावडी वापरलेली आहे. पिकोची फावडी इथे वापरायची नाही. पिकोच्या फावडीमुळे काय होते की तुमच्या साडीचे जे काठ आहे ते गोल गोल होतात, पिकोसारखे होतात, त्यामुळे तुमच्या साडीला कोच येऊ शकतो आणि तुमची साडी ही वर खेचल्यासारखी होते. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, हे झिगझॅगची जी फावडी असते ती फावडी स्पेशल साडीला फॉल लावण्यासाठीच असते, ती फावडी वापरायची आहे. आणि मशीनची जी शिलाई आहे ती बारीक करायची आहे. तर बघा, इथे किती सुंदर आपला फॉल लागल्या जात आहे. अशा तऱ्हेने फॉल लावल्यास फॉलला कुठेच कोच येत नाही आणि अगदी प्लेन हा फॉल लागल्या जातो. फॉल लावत असताना एका हाताने साडी आपल्याला आरामशीर वरती खेचायची आहे आणि एक हात खाली ठेवायचा आहे आणि साडीला वरती एखादी जड वस्तू ठेवायची आहे, जसे की मी इथे कैची ठेवलेली आहे. त्यामुळे तुमची साडी इकडे तिकडे जाणार नाही आणि व्यवस्थित फॉल लागल्या जाईल. तर अशाच पद्धतीने शेवटपर्यंत मी मशीनवर फॉल लावून घेणार आहे. फॉल लावत असताना धागा तुम्हाला मॅचिंगचाच घ्यायचा आहे. खूप साऱ्या साड्यांना काठ वेगळ्या रंगाचे असतात, तर त्यावेळेस सरक्या दिशेने कोणता रंग आहे ते बघायचं आहे आणि त्या रंगाचा आपल्याला रील लावायचा आहे. अशा पद्धतीने मी मशीनवर फॉल लावून घेतलेला आहे. आता हाताने फॉल लावण्याच्या अगोदर आपल्याला फॉल प्रेस करायचा आहे. तर बघा, जेव्हा आपण मशीनवर फॉल लावतो त्यानंतर आपल्याला फॉल प्रेस करायचा आहे, म्हणजे हा फॉल बरोबर खालच्या साडीला चिकटून राहतो आणि कुठेही चोळचुण्या येत नाही. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
नंतर प्रेस करून जर तुम्ही फॉल लावला तर तुमचा फॉल एकदम परफेक्ट आणि फक्त दहा मिनिटाच्या आत तुमचा फॉल लागेल. हे ट्रिक नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला या ट्रिकमुळे दहा मिनिटाच्या आत फॉल लावता येईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.